नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित विशेष कथा अभिवाचनाच्या कार्यक्रमात मी मधुरा कर्वे तुमचं सर्वांचे स्वागत करते. मी आपल्यासमोर अपर्णा देशपांडे यांची चिरनिद्रा ही कथा वाचून दाखवणार आहे. तुम्हाला ही कथा ऐकल्यानंतर ती कथा तुम्हाला कशी वाटली हे आमच्या मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की लिहा. त्याचप्रमाणे आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी कथा वाचायला सुरुवात करते. कथेचं नाव आहे चिरनिद्रा, लेखिका अपर्णा देशपांडे. मध्यरात्री अचानक माधवीला दचकून जाग आली. घड्याळात अडीच वाजले होते. तिने डोळ्यावर पाणी मारले आणि एप्रन चढवला. आपल्या रेस्टरूममधून बाहेर पडून तिने सिस्टरच्या टेबलावर रजिस्टरमध्ये वेळेची नोंद केली आणि वॉर्ड क्रमांक तीनकडे गेली. डॉक्टर विश्वास नुकतेच राऊंड घेऊन आलेले होते. आज हॉस्पिटलमध्ये जरा शांत वाटत होतं. कुणी इमर्जन्सी पेशंट दाखल झालेला नव्हता. अन्यथा डुलकी घेणे काय, खुर्चीत बसणे पण शक्य नसते. स्टोअर रूममध्ये स्टॉक बघायला म्हणून ती आत गेली आणि मागून कुणीतरी येतंय असा भास झाल्याने झटकन वळून बघितलं. मागे तर कुणीच नव्हतं, पण तिला भास झाला होता हे नक्की. स्टोअरमध्ये आत जाऊन एक छोटी खोली होती जिथे नामदेव तिथे ड्युटी करत असेल. आज मात्र स्टोअर रिकामं होतं. तिला आश्चर्य वाटलं. तिने नामदेव, इंगळे यांना हाका मारल्या. उत्तरादाखल आतून खोलीतून कोणताच आवाज आला नाही. कुठून तरी एक आवाज आला म्हणून ती पुढे सरकली. इतक्यात लाईट्स ऑफ होऊन अचानक काळोख झाला आणि धाडकन आवाज होऊन स्टोअरचं दार लागलं गेलं. आता मात्र माधवीचा थरकाप झाला. आपल्याला झालेला भास खोटा नव्हता ह्याची जाणीव झाली. तिच्या कपाळावर घाम जमा झाला. पटकन एका टेबलाचा आधार घेऊन ती आधी खाली बसली. धडधडत्या हृदयाला शांत होऊ दिलं. तिने कान एकवटून कानोसा घेतला, पण तिथे कुणी असल्याची कोणतीच चाहूल नव्हती. गुडघ्यावर सरकत पुढे गेल्यावर तिथे खाली जाणाऱ्या तिला पायऱ्या दिसल्या. मॅडम, तुम्ही स्टॉक चेक करायला येताय ना, तेवढ्यापुरतंच ठेवा, इकडच्या दरवाजापाशी जाऊ नका. तिला आठवलं, नामदेव एकदा तिला म्हणालेला होता, काय आहे तिकडे, असं का म्हणाला बरं नामदेव? म्हणत तिच्याही नकळत तिने ते दार ढकललं. आत खाली जाणाऱ्या पायऱ्या होत्या बहुतेक. तिने आपला मोबाईलचा लाईट ऑन केला आणि पायऱ्या उतरायला सुरुवात केली. खालून कुठूनसा मंद उजेड येत होता. शेवटच्या पायरीवर ती आली आणि मोबाईलचा लाईट आपोआप बंद झाला. वातावरण अतिशय गूढ, कमालीची शांतता, एक विचित्र दर्प सगळीकडे भरलेला होता. अशा अवस्थेतही ती घाबरली नाही. ती पुढे सरकत होती, या प्रकरणाचा छडा लावायचाच या निर्धाराने.
चाचपडत गेल्यावर तिच्या हाताला काहीतरी ओलसर लागलं. मोबाईल ऑन करावा की नाही हा विचार ती करत असतानाच खुसफुसल्यासारखा आवाज झाला. तिने पडद्यामागे स्वतःला लपवलं. कोणीतरी नक्कीच होतं तिथे. तिने कान टवकारले. कोणी बघितलं तर नाही ना? एक आवाज. नाही, हा रस्ता कुणाला माहीत नाहीये. हा दुसरा आवाज ओळखीचा वाटला. किती मुडदे आणलेस? दोन मुडदे आणि एक जिवंत आहे. लवकर करावं लागेल. हा आवाज ऐकून ती अंदाज लावत होती. हा आवाज डॉक्टर विश्वास. नो, डॉक्टर विश्वास हे असं काम? इतक्या थंडीतही तिला घाम फुटला. आता आपण बाहेर यावे की पोलिसांना फोन करावा या विचारात असतानाच अचानक लाईट लागली. सगळं लख्ख दिसू लागलं. मोठं ऑपरेशन थिएटर, तीन टेबलावर तीन देह, डॉक्टर विश्वास आणि सोबत इंगळे आणि स्टोअर कीपर. ती पुढे सरकली. आत्ताच काय ते करणं आवश्यक होतं. मग वेळ निघून जाईल. एक जबरदस्त झटापट, गळा आवळल्याचा आवाज, जीव गुदमरला आणि सगळं शांत शांत झालं. आणखी दोन मृतदेह तिथे निश्चित पडले होते, चिरनिद्रा घेत. आता पुन्हा कधीच कोणाच्या देहाची चिरफाड तिथे होणार नव्हती. ती शांत आणि निर्विकारपणे पुन्हा पायऱ्या चढत होती, आपले उलटे झालेले पाय नीट सरळ करून, डॉक्टरच्या वेशात. नमस्कार. तुम्हाला ही एक आगळी वेगळी गूढकथा कशी वाटली हे आमच्या मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून लिहा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.